मित्र हो, शुभ संध्याकाळ. पुणे जिल्हा भोर तालुक्यातील भाटघर धरणाकडे जाणाऱ्या रस्त्यावर आम्ही थांबलो आहोत. संध्याकाळची वेळ आहे, हवेत गारवा देखील आहे आणि या निसर्गरम्य वातावरणात माझ्या काही मित्रांसोबत मी इथे उभा आहे. येथून जवळच भाटघर धरणाच्या बॅकवॉटरचा नजारा पाहण्यासाठी आम्ही चाललो आहोत. मेन रोडवर गाडी पार्क करून आम्ही या वाटेने खाली भाटघर धरणाच्या मागील बाजूस जात आहोत. आपण समोर जे पाहतोय ते आहे नीरा नदी परिसराचं एक विहंगम दृश्य. नीरा नदीचं हे पात्र आहे विस्तीर्ण आणि समोर भाटघर धरण दिसतंय तुम्हाला. भाटघर धरणाचं बॅकवॉटर आहे, जे समोर धरण आहे आणि हे बॅकवॉटर आहे.
काय बघताय?
ह्या धरणावरती आमचे चार मित्र मासे पकडण्यासाठी आत गेले होते.
आणि ते मासे पकडल्यानंतर रात्री आपण कालवण करणार आहे. सापडला का मासा? अर्धे द्या सूर्याला. हा हा.
खेकडा धरा बघा एखादा.
ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम नारायण नमः.
हरी कवरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु संत तुकाराम महाराज की परम पूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय.
जय. की जय. जय.
संत मोतीराम महाराज की जय. हर हर महादेव श्री गुरुदेव दत्त गुरुडेश्वर भगवान की जय. गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गजानन महाराज की जय.
हर हर महादेव. मित्रांनो, येथे काही काळ विसावून येथील वातावरणाचा आनंद घेऊन आम्ही पुढे जात आहोत नेकलेस पॉईंट पाहायला. पुणे सातारा रोडवर कापूरहोळच्या पुढे भोर फाट्यावरनं उजवीकडे साधारणतः दहा ते बारा किलोमीटर अंतरावर हे भाटघर धरण आहे. भाटघर धरणावरूनच आपण पुढे जाऊन नेकलेस पॉईंट पाहून घराकडे जाणार आहोत.
हळू हा, मग काय, पाणी पडताना दिसलं पाहिजे ना धरण.
आपण डावीकडे समोर जे पाहत आहोत ते नीरा नदीवर असलेलं विशाल असं भाटघर धरण. येथून जवळच इंगवली गावाच्या बाजूला असणारा नीरा नदीचा नेकलेस पॉइंट पाहूनच आपण पुढे घरी जाणार आहोत. हे भाटघर धरण आणि नेकलेस पॉइंट पाहायला दूरदूरून खूप सारे पर्यटक येथे येत असतात, परंतु आज हा मधला दिवस असल्याकारणाने पर्यटकांची फारशी गर्दी दिसत नाही. मित्रांनो, आपण जो समोर पाहताय तो आहे नेकलेस पॉइंट. इंगवली गावाच्या बाजूला भाटघर धरणाच्या शेजारी असलेला हा सुंदर पॉइंट नेकलेस पॉइंट. नीरा नदीचं हे पात्र आहे आणि नीरा नदीचं पाणी भाटघर धरणातनं येऊन इकडनं पुढे वीर धरणाकडे जातं. त्याचा हा प्रवाह आहे, त्याचा हा मार्ग आहे आणि हा नेकलेससारखा दिसतो म्हणून याला नेकलेस पॉइंट असं म्हणतात. मालवत्या संध्याकाळचं रम्य असं वातावरण आम्ही इथे अनुभवत आहोत. या नेकलेस पॉईंटच्या डाव्या बाजूला समोर प्रसिद्ध शाहीर दादा कोंडके यांचं इंगवली हे गाव आहे आणि याच गावात त्यांचा स्टुडिओ देखील आहे. समोर दिसणारा हा सुंदर नजारा पहा. मित्र हो, भाटघर धरणाचं backwater आणि नेकलेस पॉईंटचा हा नजारा आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.